नमस्कार, the core infinity अकॅडमीच्या YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत. मी Amit Dahane. The core infinity academy हे जे आपण YouTube channel आहे हे डिस्क्रिप्टिव्ह 2025 जे MPSCचं डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, लेखी स्वरूपाची जी परीक्षा होणार आहे, मुख्य परीक्षा, त्या संदर्भातलं आपलं काय असणार आहे, YouTube channel असणार आहे. मी गेल्या काही लेक्चरमध्ये तुम्ही the infinity अकॅडमीचे आपले लेक्चर्स बघतात आहे, त्याच्यावर पण आपण हे सांगितलं आहे की जे विद्यार्थी 2025ची तयारी करतात आहे, ज्यांना लेखी परीक्षेची तयारी करायची आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी, अशा नवीन विद्यार्थ्यांसाठी त्या स्वरूपाचं कंटेंट असणारा चॅनल म्हणजे कुठला आपला the core infinity या चॅनल आपण काय करतोय आता सुरू करतोय. ऑलरेडी चॅनल होतच, पण आता जो कंटेंट आहे हा लेखी स्वरूपाचा असणार आहे. मग आता या चॅनलवर आपण काय करणार आहे, या चॅनलवर आपण काही सिरीज, कंटेंट सिरीज स्टार्ट करणार. त्यात NCERT असेल, एकूण अभ्यासाची जी स्ट्रॅटर्जी आहे 2025च्या दृष्टीने, लेखी स्वरूपाच्या दृष्टीने ती स्ट्रॅटर्जीची सिरीज असेल आणि काही पदांविषयीची माहिती आहे. आणि इथून मग आपला त्या चॅनलच्या माध्यमातून अभ्यासाला 2025ला जो करायचा आहे ती दिशा आपल्याला क्लिअर होत जाईल. या लेक्चरची सुरुवात, या चॅनलवरच्या ज्या कंटेंट सिरीजची जी सुरुवात आहे ती सुरुवात आपण करतोय 25 डिसेंबर, सोमवार, म्हणजे येत्या सोमवार, या 25 डिसेंबरला संध्याकाळी 6 वाजल्यापासून त्याचे आपले लेक्चर स्टार्ट होतील. 25 डिसेंबर आपल्याला माहित आहे की जगातला क्रिसमस, ज्याला मी नाताळ म्हणतो, तो दिवस आहे. पण आपल्यासाठी तो राष्ट्रीय, ज्याला आम्ही म्हणतो नॅशनल गव्हर्नन्स डे, माजी पंतप्रधान माननीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिवशी आम्ही तो जन्मदिवस म्हणून आम्ही काय केलंय, नॅशनल गव्हर्नन्स डे म्हणून आम्ही आमच्या याच्यात पाळतो. आणि तुम्ही शेवटी उद्या जाणारे प्रशासनात आहे, तुम्ही फ्युचर ब्युरोक्रॅट्स आहात आणि त्याच दिवशी ती सुरुवात होते. हे एक चांगली बाब समजूया आपण, एक चांगला योग तो येतोय जे आपण सुरू करतोय. आणि मग त्या दृष्टीने 25 डिसेंबरपासनं the core infinity academy हे YouTube चॅनलवरची लेक्चरची सिरीज आपली स्टार्ट होईल. तुम्ही आधीच खूप भरभरून प्रतिसाद the infinity अकॅडमीला दिला. तिथे आपण वारंवार वेगवेगळ्या कंटेंटच्या माध्यमातून भेटलोय. तुमच्या परीक्षा ते जिथं आहे तिथे चालूच असणार आहे. तुमच्या परीक्षा तिथं ज्या टार्गेट करायच्या आहे त्या करूया, पण 2025च्या दृष्टीने ज्या लेखीच्या स्वरूपाच्या दृष्टीने असेल, तिथला जो कंटेंट असेल, त्या रायटिंग स्किल्स असेल, त्या माध्यमातून आपण काय करणार आहे, आपल्या नवीन या प्लॅटफॉर्मवर भेटूया. त्यासाठी हे मी तुम्हाला सांगायला इथे आलेलो आहे, हे लक्षात घ्या. मग ही सिरीज आपण स्टार्ट करतोय 25 डिसेंबर. याची जी वेळ आहे ही संध्याकाळी 6 वाजताची वेळ असणार आहे. रोज संध्याकाळी 6 वाजता आपला कंटेंट सिरीज तिथे येणार आहे, कुठल्या कुठले लेक्चर्स येणार आहे. याच्यामध्ये सिलेबस, लेखीच्या दृष्टीने सिलेबस काय आहे तो सिलेबस पूर्ण डिकोडिंग, त्यात वैकल्पिक विषय किती असतात, सिलेबसमध्ये GSमध्ये काय काय घटक आहेत आणि मग प्री आणि मेन्स यातलं मॅचिंग काय आहे ते सुद्धा आपण बघूया. किंवा बेसिक कसं पक्क करायचं आहे डिस्क्रिप्टिव्ह दृष्टीने, किंवा अभ्यासाची सुरुवात कशी करावी, मग NCERT पासून करावं, लिखाणाचा सराव कसा करायचा, अशा वेगवेगळ्या सिरीज मी असेल त्याच्यात स्वतः, त्यानंतर मॅडम असतील, मयुरी मॅडम किंवा आपले पराग सर असतील, अशा पद्धतीने तुमच्याशी सगळे काय करणार, याच्यातनं संवाद साधणार, कनेक्ट होणार आणि जी 25ची तयारी आहे या दृष्टीने आपल्याला तयारी करण्यासाठी ते काय होईल, उपयोग होईल. या सोबतच म्हणजे एका साईडला काय करूया आपण, तर बेस तयार करत नेऊ की अभ्यासाची दिशा काय पाहिजे, एकूण विषय किती असले पाहिजे, कुठले विषय कशातनं वाचायचे, कुठल्या काळात कुठले विषय आधी कव्हर करायचे, हा एक अभ्यासाची दिशा ठरवेल. दुसरा जो कंटेंट आहे, जो NCERT base आहे, त्यासाठी स्पेशल NCERT series म्हणतोय मी. ही सिरीज पण आपण संध्याकाळी 6 वाजता स्टार्ट करणार आहे. आठवड्याला 3 दिवस तुम्हाला NCERTचे लेक्चर्स असणार आणि आठवड्याला 3 दिवस जोपर्यंत तुमचा बेस व्यवस्थित दिशा क्लिअर होत नाही, ती दिशा अभ्यासाची डायरेक्शन क्लिअर होण्यासाठी काही बेसिक लेक्चर असणार. आणि याच्यात पण भूगोल असेल, इंडियन पॉलिटी, राज्यव्यवस्था असतील, इतिहास असतील, इंडियन सोसायटी असतील, इकॉनॉमी असतील, जे आपलं GS किंवा हिस्ट्री असे महत्त्वाचे आहे. याच्यात आपण 2 भाग केले, एक 5वी किंवा 6वी ते 10वी हा NCERTचा एक बेसिक भाग आहे. परत पुढचा भाग जो आहे हा लक्षात घ्यायचा आहे, तो म्हणजे कुठला 11वी 12वी, त्याला मी काय म्हणतो, ॲडव्हान्स भाग म्हणतोय NCERTचा. आता हा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे, हे NCERTचं जे आमचे 2024चे विद्यार्थी असणार आहे MPSC देणार, त्यांना सुद्धा ॲज it is उपयोगाचं आहे. तुम्हालाही माहिती आहे की MPSCच्या पेपरमध्ये राज्यसेवेच्या पूर्व आणि मुख्य परीक्षेत जरी ती ऑब्जेक्टिव्ह असली तरी लक्षात घ्यायचं आहे, त्यात रिफ्लेक्शन खूप आहे प्रश्नांचं NCERT base, आणि हा ऑटोमॅटिक हे रिफ्लेक्शन आपल्याला काय होणार, ते उपयोगात येणार. मग हा GS हा पाया हा आम्हाला NCERTच्या आधारे नीट करायचा आहे. मग जेव्हा डिस्क्रिप्टिव्ह म्हणतो, हा GS आम्हाला लिहिता आला पाहिजे, एक्सप्रेस करता आला. शेवटी UPSCच्या आधारावर आपला syllabus as it is define करून दिला आयोगाने 2025 साठी, आणि मग 2025 साठी UPSCच्या आधारावर दिला तर आम्हाला लेखी आहे, लेखी म्हणजेच काय ते स्किल आहे, रायटिंग स्किल, म्हणजे जी अंडरस्टँडिंग झाली आहे that understanding तुम्हाला आता एक्सप्रेस करायचे इन रायटिंग वे, ते प्रेझेंटेशन is matter. आणि मग त्याच्यासाठी थोडंसं काही ॲडिशनल असेल ना, लक्षात घ्या आपल्याला काही गोष्टी डेव्हलप करावं लागणार आहे, आणि ते करण्यासाठी मग the core infinity academy या आपल्या चॅनलवर रोज संध्याकाळी 6 वाजता या 2 सिरीज आपल्या या सोमवारपासनं, ज्याला आम्ही म्हणतो नॅशनल गव्हर्नन्स डे, या दिवसापासून आपण काय करतोय, स्टार्ट करतोय. यासोबतच आणखीन एक सिरीज असणार आहे रोज संध्याकाळी 7 वाजता. ही सिरीज संपली की आपल्याला ती सिरीज, त्यामध्ये काय तुमच्या गॅझेटेड क्लास 1 आणि क्लास 2 जे पद आहे या पदांची माहिती, म्हणजे उदाहरणार्थ DC deputy collector, उपजिल्हाधिकारी, DYSP, BDO, तहसीलदार किंवा DDR ज्याला आम्ही म्हणेल, किंवा असिस्टंट GST commissioner ज्याला म्हणतो आम्ही, ह्या सर्व विविध पदांच्या अशा पदांची माहिती, पदांचं काम काय, रूपरेषा काय, पगार काय, प्रमोशन काय, इंटरेस्टिंग असतं. सुरुवातीला फार आपल्याला आवड असते की हे पदां नक्की काय काम करावं लागतं सर, चॅलेंजिंग पोस्ट कुठली आहे. आणि उदाहरणार्थ मी आणखीन एक म्हणेल, जेव्हा आता विद्यार्थी आपल्या राज्यसेवेचे मॉक चालू आहे इंटरव्ह्यू, त्यावेळेस पदांचे प्रेफरन्स दिलेले आहे. आता आयोगाने यावर्षी प्रेफरन्स काढून टाकलेले आहे, पण स्टील प्रेफरन्स जरी तुमच्या फॉर्ममध्ये नाही आहे सध्या यावर्षी आयोगाच्या, the first time आयोगाने केलेला आहे, तरी आयोग तिथं गेल्या गेल्या विचारतोय तुमचे प्रेफरन्सेस सांगा पहिले 3, आणि मग तिथं आपण विद्यार्थी म्हणतोय सर मला DC हा प्रेफरन्स आहे, मग तिथं पहिला प्रश्न असतो DYSP का नाही, किंवा DYSP दिला की तसं म्हणतात तू DC का दिला नाही. सो ही जी क्लॅरिटी आहे म्हणजे तुम्हाला एक तर जॉब प्रोफाईल समजलं पाहिजे, तुम्हाला कामं कसं आहे, आणि मग त्याच्यासाठी एक ते मोटिवेशन असतं की हे काम मला करायचं आहे, मला ही संधी घ्यायची आहे काम करण्याची, कारण की याच्यात चॅलेंजेस खूप आहे, ते सुद्धा समजणं गरजेचं आहे. आणि मग त्याच्यासाठी आपण काय करतोय, संध्याकाळी 7 वाजता ही सिरीज करतोय. The infinity अकॅडमीवर आपण PSI STIच्या कामाची रूपरेषा तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, तुमचे खूप आले, त्यात खूप कमेंट्स आहे, सर DYSP बद्दल सांगा, सर तहसीलदारबद्दल सांगा, ते पद कसं असतं. मग त्याच संदर्भातनं फक्त आपण कुठे करतोय आता, जे आपलं the core infinity नावाचं चॅनल आहे हेच आहे, ते एकच आहे. The infinity आणि the core infinity it's a same institution, इन्स्टिट्यूशनमध्ये difference नाही आहे हे लक्षात घ्यायचं आहे, बरोबर आहे. फक्त आता डिस्क्रिप्टिव्हसाठी थोडा कंटेंट आपल्याला थोडा डेप्थ लेवल कंटेंट वास्ट असतं, टू the point म्हणण्यापेक्षा रायटिंग स्किल्स असेल किंवा तुमचा एसे असेल किंवा एथिक्स असे जे विषय आहेत त्या विषयांमध्ये तुमच्या बऱ्याच करंटच्या गोष्टी तुम्हाला तिथं काय काय रिफ्लेक्शन रिक्वायरमेंट्स आहे आयोगाच्या उत्तरांमध्ये, मग त्याच्यासाठीचा असणारा कंटेंट आपण काय करतोय या YouTube चॅनलवर नेतोय, हे सुद्धा लक्षात घ्या. म्हणून यासाठी आपण काय केलंय, हे नवीन YouTube channel आपण फॉर्म केलेलं आहे. फक्त मी तुम्हाला या सिरीज 3 सांगितले, 3 सिरीज आपण 25 तारखेपासून स्टार्ट करतोय. एकाची वेळ संध्याकाळी 6 वाजता, दुसऱ्याची वेळ संध्याकाळी 7 वाजता. त्यासाठी तुम्ही हे चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे हे लक्षात घ्या. मग ते लाईक शेअर सबस्क्राईब करताना टेलिग्रामची लिंक कुठली आणि YouTube चॅनलचं नाव काय हे सुद्धा मी तुम्हाला इथे काय करतोय दाखवतोय, तुम्ही थोडंसं हे सुद्धा माइंड करा असं मी म्हणेन, लक्षात घ्यायचं आहे. मग आता आपलं जे हे आहे टेलिग्राम आहे the core infinity academy, लक्षात घ्यायचं आहे. तिथं the core infinity academy ही जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला टेलिग्रामची लिंक सापडेल, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, जॉईन करा. तिथं आपले हे जे आपले लेक्चर्स असणार आहे याचे अपडेट्स सगळ्या तिथं अवेलेबल असणार आहे. कुठलं लेक्चर्स कधी असणार आहे डिस्क्रिप्टिव्हच्या वेळी, कुठलं लेक्चर्स कुठे कधी असणार आहे, काय असणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. आणि तुम्हाला मी म्हणेल की त्याच स्वरूपात ही जी लिंक आहे तिथं ते असणार आहे. जे मटेरियल असतात, फॉर एक्झाम्पल सिलेबस डिकोड केलेला आहे, ते सिम्पल सिम्पल भाग तयार केले सिलेबसचे, त्या PDF तुम्हाला कुठं अवेलेबल होईल, या चॅनलवर अवेलेबल होईल. काही बेसिक NCERT असतील त्या NCERTच्या PDF कुठं अवेलेबल होईल, या चॅनलवर अवेलेबल होईल. त्याच्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे की हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं होतं की या चॅनलची जी लिंक आहे ती लिंक तुम्हाला the core infinity academy he link लक्षात ठेवायची आहे. याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा असं मी इथं म्हणेल. याच्यासोबतच हे आपलं YouTube channel आहे the core infinity academy, लक्षात घ्यायचं. हे चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, शेअर सुद्धा करा, लाईक तर करताच तुम्ही, पण शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याच चॅनलवर आपली जी आता सिरीज आहे येत्या 25 तारखेपासून सिरीज आपण या चॅनलवर सुरू करतोय, म्हणून हे चॅनल थोडंसं लक्षात घेऊया की याच्यावर आपण आता सगळं आपला असणार 2025च्या दृष्टीने लेखी स्वरूपाचा कंटेंट आपण या चॅनलवर काय करणार आहे, डिलिव्हर करणार आहे. मग त्यात NCERT असेल, त्यात एथिक्स म्हणजे काय इथपासून असेल, तर एसे रायटिंगपासून काय, रायटिंग स्किलपासून काय, ओके. आणि फार कठीण आहे का लेखी म्हटल्यानंतर, का फार सोपं आहे ते पण आपण बघूया. लेखीचा उपयोग ॲटोमॅटिक ऑब्जेक्टिव्हला कसा होतो, शेवटी ऑब्जेक्टिव्ह प्री हे ऑब्जेक्टिव्ह आहे, राज्यसेवेची काय असे ना, सिलेबस तोच असणार आहे, फक्त मेन्सला थोडासा बदल आहे आणि त्याच्यासाठीचा असणाऱ्या काय वेगळ्या गोष्टी त्या आपण या चॅनलच्या माध्यमातून, या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून काय करूया, नक्कीच व्यवस्थित करूया आणि आपले 2025चं टार्गेट काय करूया, क्लिअर करूया. जे विद्यार्थी आता नव्याने अभ्यास सुरू केलेला आहे, जे विद्यार्थ्यांना माहीत आहे की एका वर्षात राज्यसेवा 2024 मला हातात येणार नाहीये, मग आता डिस्क्रिप्टिव्ह फार मोठी आहे का, फार लेंदी असणार आहे का, खूप जास्त वाचावं लागणार का, ते ज्या सगळ्या शंका आहे त्या आपल्या या चॅनलच्या माध्यमातून लेक्चर्समधून आपण काय करूया, क्लिअर करूया. आणि शिवाय NCERTची सिरीज, हे NCERT series जे विद्यार्थी 2024चा अटेम्प्ट देणार आहे राज्यसेवेचा, आयदर कंबाईनचा, त्यांना सुद्धा उपयोगाची येणार आहे आणि जे 25साठी आहे त्यांच्यासाठी तर आहेच उपयोगाची, लक्षात घ्या. त्या माध्यमातून शेवटी कंटेंट एकच आहे. जॉग्रफी म्हटल्यानंतर द हिमालयाची जॉग्रफी ही काही वेगळी नसते डिस्क्रिप्टिव्ह म्हटल्यानंतर, फक्त तिथं तुम्हाला शब्दात मांडावं लागतं, इथं ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये तुम्हाला चॉईस करावं लागतं असणाऱ्या चार ऑप्शन्समधनं. But the content is the same, the way of expression is different, that is the again different skill. कशासाठी? एक्सप्रेशनसाठी. मग ती आपल्याला तयारी करायची आहे, ती तयारी आपण 2025च्या संदर्भातली आपल्या the core infinity academy या YouTube चॅनलच्या माध्यमातून करूया. म्हणून मी ते आज सांगायसाठी तुम्हाला जो सांगण्यासाठी हा आपण काय केलाय, व्हिडिओ केलेला आहे. यामध्ये टेलिग्रामची लिंक आहे, ती लिंक तुम्ही जॉईन करा the core infinity academy search करून. दुसरं the core infinity अकॅडमीचं आपलं YouTube channel आहे, हे सुद्धा जॉईन करा. आणि जितके विद्यार्थी 2025साठी तुमचे विद्यार्थी असेल की ज्यांना NCERT करायचं आहे त्यांच्यासोबत हे सगळं नक्कीच शेअर करा असं मी म्हणेन. I think म्हणजे तुम्हाला लक्षात आलेलं आहे का हा चॅनलचा पर्पज काय आणि आपण याच्यावर काय कंटेंट असणार आहे, म्हणून मी ते सांगण्यासाठी आज आपल्यासाठी हा व्हिडिओ तयार केला आहे. सो नक्कीच भेटूया 25 तारखेला संध्याकाळी 6 वाजता आणि एकूण तिथं पहिले आपण 2025चा सिलेबस काय आहे त्याला व्यवस्थित समजून घेऊया, पण ते संध्याकाळी 6 वाजता 25 तारीख म्हणजे येत्या सोमवार. तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.